नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्या मागं बघता ही रोपं ग्रीन डॉर्फ या ना नारळाच्या जातीची रोपं आहेत. ही नारळाची रोपं तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगमध्ये म्हणजे तेरा ते पंधरा किलोच्या बॅगमध्ये येतात. आमच्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही भरणीचा म्हणजे नारळ जेव्हा भरायचा चालू होता तेव्हाचा व्हिडिओ पाहिला असेल. ह्याला भरून जवळ आसपास आता दहा महिने झालेले आहेत, ऑलमोस्ट पूर्ण झालेले आहेत दहा महिने, याला नऊ दहा महिने. तर अशा प्रकारे हा नारळ आपण तेव्हा भरला होता. त्याच्यावरती आपण वेगवेगळे खताची प्रोसेस वगैरे करून तो पूर्णपणे सेट केलेला आहे त्या बॅगला आणि आता तो विक्रीसाठी काढलेला आहे. पावसाळ्यामध्ये आपण जे सांगत होतो की आता जे भरायचं चालू आहे म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये आपण व्हिडिओ केले, त्याच्यामध्ये आपण वारंवार सांगत होतो आता जे भरायचं चालू आहे ते पावसाळ्याची तयारी चालू आहे. पावसाळ्यामध्ये ती रोपं आपण विकायला काढणार आहोत हे आपण वारंवार सांगत होतो. त्याच्याच प्रकारे आपण हे आता पावसाळ्यामध्ये विक्रीसाठी काढलेलं आहे नारळ. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने क्वांटिटी अवेलेबल आहे आणि क्वालिटी देखील पाहू शकताय कशा प्रकारे एकदम डार्क ग्रीन कलरची पानं आहेत. या आपण पाहूयात नारळ कशा पद्धतीने तयार झालेला आहे. हे पाहू शकताय आपण तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅग मधील हे नारळाचं रोप. हे अशा प्रकारे रोपाची हाईट बघायला गेला तर साडेतीन ते चार फुटापर्यंत हाईट आहे व क्वालिटी बघायला गेलात तर ह्याची पानावरचा जो फ्रेशनेस आहे किंवा जी शाईन आहे, जो डार्क हिरवा कलर आहे, गडद हिरवा, तो या झाडाची क्वालिटी सांगून जातो. खोड देखील आपण पाहू शकताय कशा पद्धतीने तयार झालेला आहे. पूर्णपणे असं व्यवस्थित सगळी झाडं तयार झालेली आहेत आणि ही आता विक्रीसाठी आपण काढलेली आहेत. ज्याला कोणाला ही रोपं हवी आहेत त्यांनी खाली आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ह्याची पूर्ण माहिती घेऊ शकताय, बुकिंग करू शकताय. तसेच कुणाला यायचं असेल नर्सरीला व्हिजिट करायसाठी ते देखील येऊ शकतात. आपली नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आहे. पस्तीस एकर मध्ये नर्सरी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी सालची सुरुवात आहे. गेली एक्केचाळीस वर्ष ही नर्सरी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि यशस्वीरित्या आपण आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना रोपं पोहोचवलेली आहेत. महाराष्ट्राच नव्हे तर कर्नाटक, गोवा व दिल्लीपर्यंत आपली रोपं जाऊन पोहोचलेली आहेत. आपल्या क्वालिटीच्या जोरावरती आणि आपण जे काय देतो, जे सांगतो तेच देतो, या ह्याच्यावरती आपण आजपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांचा विश्वास मिळवलेला आहे. आणि ज्याला कोणाला ही रोपं हवी असतील त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्या, बुकिंग करा. ज्यांना व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी नक्की व्हिजिट करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की नारळाची रोपं सगळ्यात चांगली आणि क्वांटिटीमध्ये अवेलेबल कुठे आहेत. धन्यवाद.